नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. तर मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट ग्राउंड संदर्भात आलेली आहे. तर ग्राउंडची तारीख बघा या ठिकाणी जाहीर झालेली आहे, अतिशय महत्त्वाची अपडेट. तर बघा या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यासाठी ग्राउंड आलेले आहे आणि ग्राउंडची तारीख नेमकी काय आहे, सर्व काही डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा तीन परिपत्रक म्हणजे ते तीन नोटीस जे आहे ते या ठिकाणी जारी करण्यात आलेले आहे. तर या नोटीसमध्ये नेमके काय दिलेले आहे सर्व काही माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर पोलीस भरतीच्या बघा या ठिकाणी पंधरा हजार प्लस जागा ज्या आहेत ते आलेल्या होत्या. या ठिकाणी कॉन्स्टेबल, प्रिझन कॉन्स्टेबल, नंतर या ठिकाणी बघा ड्रायव्हर वगैरे अशा वेगवेगळ्या पोलिसांच्या पदासाठी या ठिकाणी जागा निघण्यात आलेल्या होत्या. सर्वात जास्त जागा कॉन्स्टेबल या पदासाठी होत्या. तर सर्वांनी या ठिकाणी ग्राउंडची चांगली तयारी जी आहे ती चालू ठेवलेली होती. आपल्या सर्व काही सबस्क्रायबर्सनी या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी मेसेज केले होते की ग्राउंडच्या तारीखबद्दल अपडेट्स द्या. तर ग्राउंडची अपडेट जी आहे ते या ठिकाणी आलेली आहे. बघा सर्व काही नोटिफिकेशन आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे. तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Spardha Pariksha Margadarshak, याचं लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्यावर जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि या ज्या नोटिफिकेशन आहे ते या ठिकाणी सर्वत्र वाचू शकता. आपण या ठिकाणी देखील तुम्हाला संपूर्ण विवरण या ठिकाणी सांगणार आहोत की या नोटिफिकेशनमध्ये नेमके काय आहे. तर बघा कोणकोणत्या नोटीस आलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या या सर्व काही अपडेट्स आहे. म्हणजे या ठिकाणी बघा तेवीस तारीख कधीची होती, तर कालचीच तेवीस तारीख होती, तर तेवीस तारखेची अपडेट आहे. तर बघा या ठिकाणी पुण्याकडून एक नोटिफिकेशन आलेली आहे. त्यानंतर दुसरी नोटिफिकेशन बघा या ठिकाणी कुठून आलेली आहे, तर छत्रपती संभाजीनगरची एक नोटिफिकेशन आलेली आहे. आणि तिसरी नोटिफिकेशन या ठिकाणी बघा कुठची आलेली आहे, तर या ठिकाणी तिसरी नोटिफिकेशन आलेली आहे मुंबईकडून. तर तीन प्रकारच्या नोटिफिकेशन आपल्याला बघायला मिळालेले आहे. तर एक वन बाय वन आपण तीनही नोटिफिकेशन बघणार आहोत. तुम्हाला बघा आता ग्राउंडची तयारी एकदम हाय लेवलवर करायची आहे, कारण की लवकरच तुमचे ग्राउंड होणार आहे. ज्यांनी अजून पण ग्राउंडची तयारी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ग्राउंडला सुरुवात करा, अतिशय वेगाने प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमची बघा या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी निवड झालेली पाहिजे. बघा जोपर्यंत तुम्ही ग्राउंड क्लिअर करत नाही तोपर्यंत तुम्ही लेखी परीक्षेला पात्र होत नाही. आणि लेखी परीक्षेसाठी बघा या ठिकाणी अतिशय उपयुक्त आपल्याकडे सर्व काही मटेरियल अवेलेबल आहे. फक्त तुम्ही ग्राउंड क्लिअर करा. या ठिकाणी फक्त दोनशे रुपये प्राईजमध्ये तुम्हाला सर्व काही इम्पॉर्टंट मटेरियल आपण प्रोव्हाइड करणार आहोत लेखी परीक्षेसाठी. लेखी परीक्षा या ठिकाणी बघा शंभर मार्काची होणार आहे आणि नव्वद मिनिटे मिळणार आहे, दीड तास मिळणार आहे. प्रत्येकाला पंचवीस पंचवीस गुण राहणार आहे. त्यामध्ये मराठी, सामान्य ज्ञान मराठी राहणार आहे, तुम्हाला सामान्य ज्ञान राहणार आहे, गणित राहणार आहे आणि बुद्धिमत्ता राहणार आहे. असे चार सब्जेक्ट्स तुम्हाला राहणार आहे. इंग्लिश त्या ठिकाणी तुम्हाला राहणार नाही आहे आणि सर्व काही मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. तर बघा, या ठिकाणी सर्वात आधी आपण बघूया की मुंबईची काय नोटिफिकेशन आहे. तर बघा, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र शासन विषय बघा, पोलीस शिपाई दोन हजार चोवीस पंचवीस व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत. तर या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत माहिती मिळालेली आहे. तर बघा, उपरोक्त विषयास अनुसरून पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. बघा, काल जी आहे ती या ठिकाणी दुपारी बारा वाजता बैठक जी आहे ती झालेली आहे. तर खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की पोलीस आयुक्त कार्यालयातील अप्पर पोलीस आयुक्त किंवा पोलीस उपायुक्त कार्यालय अधीक्षक व आस्थापना लिपिक आणि जिल्हा स्तरावर पोलीस अधीक्षक कार्यालय अधीक्षक व संबंधित आस्थापना लिपिक यांनी उपरोक्त व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खालील नमूद लिंकद्वारे बैठकीस उपस्थित राहावे. बघा, लिंक देखील देण्यात आलेली होती आणि सर्वांना बैठकीत उपस्थित राहण्यासाठी विनंती करण्यात आलेली होती. तर या ठिकाणी बघा, सर्वांना बैठकीसाठी बोलवण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी बघा, मुंबई उच्च न्यायालयाची बैठक चालू आहे. म्हणजेच मुंबई उच्च सॉरी मुंबई उच्च न्यायालय नाही तर मुंबई मुंबईचे ठिकाण जे आहे त्या ठिकाणी पोलीस भरतीची मुंबई शासनाची त्याची बैठक चालू आहे. तर मुंबईमध्ये सर्वात जास्त फॉर्म आल्यामुळे, लाखोमध्ये फॉर्म आल्यामुळे या ठिकाणी बघा व्यवस्थापन यांना चांगल्या प्रकारे करावे लागणार आहे. त्यामुळे उच्चस्तरीय बैठक चालू आहे. आणि या ठिकाणी सर्वात शेवटी बघा मुंबईचीच ग्राउंड होणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी मुंबईसाठी फॉर्म भरलेले त्यांनी निश्चित राहा, ग्राउंडची चांगली प्रॅक्टिस करा. त्यानंतर बघूया आपण अनादर नोटिफिकेशन कोणते आहे. तर या ठिकाणी बघा, दुसरी नोटिफिकेशन आपण बघूया, छत्रपती संभाजीनगरची काय नोटिफिकेशन आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन बघा. तर बघा, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांचे कार्यालय, विषय काय आहे? पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुषंगाने पूर्तता अहवाल सादर करण्याबाबत. तर याबाबत अहवाल सादर करण्याबाबत हा विषय आहे. तर आदेश बघा, आदेश काय देण्यात आलेला आहे. तर उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की या कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपायांची त्रेपन्न रिक्त पदे भरण्याबाबत वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून शारीरिक मैदानिक चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे. तर बघा, या ठिकाणी वीस जानेवारीपासून तुमचे ग्राउंड सुरू होण्याची दाट शक्यता वर्तविल्या गेली आहे. लक्षात ठेवा, वीस जानेवारी म्हणजेच या ठिकाणी तुमच्याकडे वीस पंचवीस दिवसच बाकी आहे ग्राउंडसाठी. मॅक्झिमम जिल्ह्यांचे ग्राउंड हे वीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. तर या ठिकाणी शारीरिक मैदानिक चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे. सदर भरती प्रक्रियेदरम्यान खालील तक्त्यामध्ये नमूद स्तंभ क्रमांक दोनमधील अधिकारी यांच्या पदा नामासमोर स्तंभ क्रमांक तीनमध्ये दर्शवलेल्या जबाबदारी कर्तव्य नेमण्यात आलेले आहे. सदर कर्तव्य जबाबदारी त्यांनी चोखपणे बजवावी. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा, हलगर्जीपणा होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. सदर नेमण्यात आलेली कामे पूर्ण करून त्याबाबत पूर्तता अहवाल आम्हाला सादर करावा. तर बघा या ठिकाणी अहवाल मागितलेला आहे. तर कोणकोणता अहवाल मागितलेला आहे, कोणकोणत्या जबाबदारी दिलेल्या आहे, मैदानाची देखभाल करणे, विविध ठिकाणी मंडप बांधणे, ताडपत्री बांधणे, चेस्ट क्रमांक तयार करणे, स्टाफ वॉच वॉच करण्यासाठी स्टाफ ठेवणे, मॅनेजमेंट मॅनेजमेंट टेप प्रमाणित करून व्यवस्थापन करणे, उंची मापक व्यवस्था करणे, स्वच्छतागृहाची व्यवस्था करणे, गुणतालिका फलक तयार करणे, लेबल साफसफाई व्यवस्था करणे. त्यानंतर बघा सर्व काही बघा या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचं या ठिकाणी ग्राउंड लवकरच सुरू होणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये वीस तारखेपासून सुरू होणार आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचं ग्राउंड. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी तयार राहा ग्राउंडसाठी, कारण की जानेवारीमध्ये ग्राउंड सुरू होणार आहे. आणि सर्वांनी या ठिकाणी चांगली प्रॅक्टिस करा, चांगला आहार घ्या आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. तर या ठिकाणी आता पुण्याची नोटिफिकेशन देखील आपण बघून घेऊया. बघा या ठिकाणी पुण्याची नोटिफिकेशन आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची. तर याचा देखील विषय तुम्ही बघून घ्या. पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस भरती प्रक्रियेकरता मैदानी चाचणीकरता कवायत मैदान उपलब्ध करून देण्याबाबत. तर मैदान उपलब्ध करून देण्यासंबंधित आदेश जाहीर झालेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी ग्राउंड तुमचे हंड्रेड पर्सेंट होणार आहे. तर बघा वरील जो विषय आहे त्यानुसार लोहमार्ग पुणे जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चौपन्न पोलीस शिपाई पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे आणि ऑनलाईन आवेदन अर्ज भरण्याकरता बघा सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. तर चोवीस पंचवीसची पोलीस शिपाई भरतीची शारीरिक चाचणी, मैदानिक चाचणी अंमलबजावणी कर करण्याकरता लोहमार्ग पुणे जिल्हा पोलीस मुख्यालय खे खडकी येथे खडकीमध्ये तुमचे कवायत मैदान हे लहान असून त्या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रिया मैदानी चाचणी घेणे शक्य नाही. बघा सुरुवातीला खडकीचे जे पोलीस मैदान होते त्यामध्ये कवायती घेण्यात येत होत्या, परंतु ते जे मैदान आहे खडकी येथील मैदान, ते मैदान या ठिकाणी छोटे पडत आहे, ते मैदान छोटे पडत आहे. त्यामुळे काय करण्यात आलेले आहे या ठिकाणी बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीसाठी जे सोळाशे मीटर, आठशे मीटर आणि शंभर मीटर व गोळाफेक, बघा सोळाशे मीटरची रेस, आठशे मीटरची रेस आणि शंभर मीटरची रेस नंतर गोळाफेक या तीन प्रकारच्या मैदानी चाचण्यासाठी बघा मैदानावरील भरती सोयीस्कर होईल. तसेच एक दोन टेंट उभारण्याची परवानगी मिळावी. आपल्याकडील मैदानाचे नुकसान न होण्याची दक्षता या कार्यालयाकडून घेण्यात येत आहे. तर बघा या यावरून असे लक्षात येते की तुम्हाला माननीय पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या व्ही सीद्वारे कळवण्यात आले असून वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शारीरिक व मैदानिक चाचणी प्रस्थापित आहे. तर बघा वीस जानेवारीपासून तुमचे ग्राउंड सुरू होणार आहे पुण्यासाठी. तर त्याकरता क्रीडा मैदान सुशुल्क शासन दराप्रमाणे उपलब्ध करून देण्यास विनंती करण्यात आलेली आहे. तर मैदान उपलब्ध करून देण्यास विनंती करण्यात आलेली आहे. तर सर्वांचे ग्राउंड या ठिकाणी बघा मॅक्झिमम जिल्ह्यांचे ग्राउंड वीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. त्यामुळे सर्वांनी आता तयारीला लागा आणि चांगले ग्राउंड क्लिअर करा. त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि लेखी परीक्षेची सर्व काही जबाबदारी आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत आणि तुमचं मॅक्झिमम लोकांचं सिलेक्शन या ठिकाणी करून देणार आहोत. सर्व काही कोर्स आपण तुम्हाला देणार आहोत अतिशय कमी किमतीमध्ये. तर सर्वांनी बघा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघा जॉईनसुद्धा करून ठेवा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे पोलीस भरतीच्या, त्यालासुद्धा जॉईन करा. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.